सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरात गांधी शोरूम शेजारी चौथ्या मजल्यावरती 3 BHKचा फ्लॅट विकणे आहे. संपर्क 9960222758. सात रस्ता परिसरात गांधी शोरूम शेजारी चौथ्या मजल्यावरती 3 BHKचा सुसज्ज फ्लॅट विकणे आहे. संपर्क 9960222758. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या श्री सद्गुरू बाजी आण्णा महाराज यांच्या 61व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. 4 डिसेंबर ते 10 डिसेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती यावेळी ट्रस्टींनी दिली. हरिभक्तपरायण सुभद्राबाई मारुती शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज विविध कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी योगेश बाप्पा इंगळे, विकास गायकवाड, संजू होळकर यांच्यासह बाजी अण्णा मठाचे पदाधिकारी उपस्थित होते.
सद्गुरू बाजी आण्णा महाराज यांची 61वी पुण्यतिथी आपल्या मठामध्ये साजरी करण्यात येत आहे. तरी दिनांक 4 डिसेंबर ते 10 डिसेंबर इथे अखंड हरिसप्ताह गुरुवाला गुलालाचा कार्यक्रम होईल. तसेच आपल्या मठामध्ये हरिभक्तपरायण विजय महाराज चोरमुले यांचे गुलालाचे कीर्तन सकाळी 10 ते 12 अंबराई इथे होईल व संध्याकाळी हरिभक्तपरायण सद्गुरू भाऊसाहेब धोंडोपंत भोसेकर महाराज पंढरपूर यांचे गुलालाचे कीर्तन मठामध्ये होईल. याचा सर्व भाविकांनी श्रवणाचा लाभ घ्यावा. तसेच आपल्या मठात मातोश्री सुभाबाई शिंदे हे मठाने अतिशय सहकार्य केलेलं आहे. अण्णांच्या त्या जुन्या शिष्या होत्या. तसेच त्यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमती छायाताई बाळासाहेब शिंदे यांचा महाप्रसाद होईल. सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.